नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारचा शिक्षकांसाठी मोठा निर्णय. जाणून घ्या काय निर्णय घेतला राज्य सरकारने शिक्षकांकरता. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला तुम्ही जोपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा 7 फेब्रुवारीला होणार आहे. या परीक्षेच्या अनुषंगाने राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका देखील 7 फेब्रुवारी शनिवारी होत असल्यामुळे जे शिक्षकांना निवडणुकीच्या कामासाठी नियुक्ती झाली होती त्यांना ही परीक्षा देता येणार नव्हती. मात्र सरकारने परीक्षा देणाऱ्या शिक्षकांना आता निवडणूक कर्तव्यातून सूट दिली आहे. सरकारच्या निर्णयाने मोठा दिलासा मिळाला असून शिक्षकांना सीईटी परीक्षा देण्याची अडचण दूर झाली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक 5 फेब्रुवारीला होणार होत्या. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर 7 फेब्रुवारीला निवडणूक घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. 7 फेब्रुवारीला मतदान होणार असल्याने जे शिक्षकांची निवडणुकीच्या कर्तव्यावर नियुक्ती झाली होती त्यांची अडचण झाली होती, कारण त्याच दिवशी सीईटी परीक्षा देखील होती. सरकारने शिक्षकांसाठी ही परीक्षा सक्तीची केली आहे. मात्र सरकारच्या निर्णयाने मोठा दिलासा मिळालेला आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.